नमस्कार मित्रांनो, मी संदीप रसाळ तुमचं मनापासून स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkan Sahwas. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मित्रांनो, आज स्पेशल ब्लॉग बनवतोय. मित्रांनो, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल केसरी गावाचं स्वयंभू मंदिर मी दाखवण्याचा प्रयत्न केला. अतिशय सुंदर परिसर लाभलेला असा स्वयंभू मंदिर आणि आज आपण असंच एक मंदिर पाहणार आहोत. तर मित्रांनो, सावंतवाडी बेळगाव रस्त्यावर असलेल्या दाणोली गाव जवळजवळ 7 ते 8 किलोमीटरचा प्रवास करून आपण सावंतवाडीतून आलात तर दाणोली गाव आपल्याला मिळतं. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा रमणीय परिसर असलेला दाणोली गाव आणि या गावामध्ये असणारे श्री सद्गुरू समर्थ साटम महाराज यांचं समाधी मंदिर, अतिशय सुंदर परिसर लाभलेला असा हा मंदिर आणि या मंदिरात होणारी पूजा अर्चा तसेच मनाला लाभणारं समाधान या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही नक्कीच पहा. चला तर मग.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
मित्रांनो पहा, आपण सावंतवाडीवरून आता आलो. आपण पुढे पाहत आहे श्री समर्थ सद्गुरू साटम महाराज समाधी मंदिर आहे. तर मित्रांनो, हे समोर पाहताय आपण बेळगाव रोड, बेळगावला जाणारा रस्ता आहे मित्रांनो, आणि आपण या बेळगाव रस्त्यावरच असणारे हे समाधी मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिरात जाणार आहोत. तर मित्र, आपण पुढे पाहत आहे समर्थ साटम महाराज 87वा पुण्यतिथी सोहळा 27 मार्च 2024ला पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपण देखील आपल्याला योगायोग आलं तर या मंदिराला नक्कीच भेट द्या. आपण प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपण पाहत आहे अतिशय सुंदर अशी गुलाबाची रोपवाटिका आतमध्ये आहे. हे पहा, मंदिरातील सदस्य रोपवाटिकेला पाणी करताना आपण पाहत आहे. अतिशय सुंदर असा सहवास लाभलेला श्री समर्थ साटम महाराज यांचा समाधी परिसर, अतिशय सुंदर असं बांधकाम आपण पाहत आहे. मंदिराच्या आजूबाजूला संपूर्ण परिसरामध्ये रंगरंगोटी तसेच कौलारू बांधकाम असलेले प्रसादालय तसेच दुसऱ्या बाजूने बाहेर पडण्यासाठी असलेली कमानी आणि आपण पाहताय सुंदर असं दगडी वृंदावन तसेच परिसरामध्ये असलेली विहीर, अतिशय जुनी असणारी बावडी असावी. मित्रांनो, आपण पाहताय परिसरामध्ये छोट्या कुंड्यांमध्ये काही गुलाबांची रोपं तसेच काही फुलझाडं लावलेत, त्यामुळे परिसर अतिशय सुंदर असं दिसतंय. आणि मंदिरासमोर असणारे हे दगडी वृंदावन अतिशय सुंदर असा नक्षीकाम केलेले अशी तुळशी वृंदावन.
श्री समर्थ साटम महाराज यांच्या मंदिरातील होणाऱ्या कार्यक्रमासाठी बाहेर गावातून येणाऱ्या भक्तगणांसाठी राहण्यासाठी असणारी व्यवस्था. आपण पाहताय महाप्रसाद करण्यासाठी मांडलेले चुले. मंदिरात होणाऱ्या होम हवन कार्यक्रमासाठी लागणारा यज्ञ आपण मंदिरासमोर पाहताय. आता आपण मंदिरात प्रवेश करूया. आपण पाहताय विजेवर चालणारा स्वयंचलित नगारा आपण पाहताय. तसेच मंदिरात असणाऱ्या दगडी खांबांवर काही थोर संतांचे फोटो लावलेले आपण पाहताय. सद्गुरू समर्थ साटम महाराज यांची आपण प्रतिमा पाहताय.
श्री समर्थ साटम महाराज यांच्या दर्शनासाठी आलेले भक्तगण आपण पाहताय. सद्गुरू समर्थ साटम महाराज यांच्या जीवनावर आधारित पुस्तकं तसेच त्यांच्या प्रतिमा विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. सद्गुरू समर्थ श्री साटम महाराज यांचं आपण दर्शन घेतोय. समर्थ साटम महाराज यांची गाभाऱ्यात असलेली मूर्ती आपण पाहत आहे. समर्थ साटम महाराज यांच्या मंदिरात दर्शन घेऊन आता आपण मित्रांनो परतीच्या प्रवासाला जात आहोत. शिवम. सद्गुरू समर्थ साटम महाराज यांच्या परिसरातील आजूबाजूचं सौंदर्य पाहून फोटो काढण्याचा मोह आवरता आला नाही.